Tejas wage vlog चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you. आमचा मित्र सचिन अशोक दुबेले आज पोलीस दलामध्ये भरती झाला. आज त्याची कटआउट लिस्ट लागली, रिझल्ट लागला, त्याबद्दल त्याचं अभिनंदन. आणि आज रात्री पार्टी आहे भाऊची जल्लोषाची. आम्ही सगळं आलो आता मॅच बघायला.
इथे मात्र सुरेख फटका, कपालचा क्षेत्ररक्षक.
शाबास सचिन.
इथे 2 धावा पूर्ण.
आमचीच वाडीतली दुसरी पोरं आहेत, त्यांची मॅच लागली. आता आम्ही तुम्हाला दाखवतो.
भेटल भेटल.
शेवटचा बॉल आणि
ओ योहर कसा मारी सांग पद्यानी.
मी आलोय का पण?
आला साला.
दाखव मला परत, दाखव लगेच.
षटकार, 13 रन, वरीला 13, दुसरी वर बिट्टू
यो हंपर.
बॉलिंग टाकताना ये ना, आपली बॅटिंग आहे ना.
रेडी झालेला आहे.
हंपर.
आईला मस्त व्हिडिओ देते त्या.
आपापलेला प्लेअर
हंपर, हो हंपर. हा.
अंपर इथं प्रॅक्टिसला आलता एकदा, सांगू तुझा विषय इथला प्रॅक्टिस.
हा,
आणि पहिलाच बॉल बिट्टू यांचा, 13 रन.
बंद कर तुला लवकर बंद कर ना.
कमॉन, थांब थांब. ऊ धाव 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 धाव.
मध्ये मारलेला शॉट, विकेट. त्यांनी जबाब केलेली आहे.
तर आजा आला आमचा बॅटिंगला, बघू काय करतो. ऊ सिक्स. यो यो कुणाला एक सिक्स मारून आउट झालाय. आंध्र रसेल.
शाबास रे.
ओ रसेल दुबेले
अर्धा आहे का?
बी कार्यकर्ते चालले तिकडे राष्ट्रवादी चषकाला.
कोणता राजा? राजा शॉट. धाव धाव धावन धावन गेला.
ओ
धाव तू धाव.
रसेल शॉट. ओ चौका.
ओ चौका. शाबास शाबास. हॅलो भडकलाय रसल.
ओ रसेल दुबेले,
उद्या 5 वाजता दे रे.
रसेल दुबेले ऑन फायर.
नाही नाही ग बस रम्या मारी. बाई किती रन झाले? ए गंडवला.
आणि आता टीम आमची सगळी बॉलिंगला उतरली. ह्योच तो बॅट्समन, एक बॉला सिक्स मारला, दुसऱ्या बॉल आउट झाला. तो आलाय बॉलिंगला. इकडून राहुल गेला, प्रथमेश का अजा, तिकडं कोण गेलाय, संख्या नाही, ह्यो रसेल दुबेले.
अरे तू लगेच दाखवलं मॅच आला.
लॉस होण्याची प्रत्येकाने आपला एक एक कॅप्टन. नाही रे, तीनच टीम आहेत ना खेळू, तीनच आहेत ना. तो एक चारच आहेत टीम. मंडळ नाही, मंडळ उद्या घे.
हे घ्या, चला आम्हाला बाय भेटलं सांगू नका.
एक आहे, दोन आहे, तीन आहे, दोन मंडळाचे आहेत ना, झालं ना पाच.
उडव.
कोण बारीक पोरे आहे?
आहे ना, मी उचलू का? मी बघितलं नाही.
त्याला बोल, त्याला बोल.
ए, इकडे रे, चिठ्ठी उचलाले. ए ना इकडं, ही चिठ्ठी उचले. थांब रे. हा, ही चिठ्ठी उचल.
यातल्या दोन चिट्या उचल रे. नाही, एकच उचल
नंतर हा हा हा
नाही. दोन उचल परत.
बोल बाय.
ये घ्यायला ना करायला बराबर.
विजय संघ काय?
हा, विजय संघ ना.
विजय संघ. दोन बॉलात 7ची गरज, एक सिक्स मारायचे फक्त, ते एक चौका आणि बाकी धावून धावून काढायचेत. ऊ ऊ ऊ, नाही नाही नाही, गेला गेला. हा, असला. नाही, तीन. आता एक बॉल 4 रन, एकला 4.
काही आमचा असा प्लॅन होता का आम्ही हे पैसे घेऊन पार्टी करू.
आमचा असा प्लॅन होता, आता हे जिंकल्यावर आम्ही पार्टी करू, पण आता एक बॉल 4 रन आलेत.
मेले किंवा पाणी.
आणि आमचा फलंदाज अजय, अजून पण आमचा विश्वास तेवढा आहे.
सुयोगला उतरवलं असतं तर झालं असतं काहीतरी.
त्याच्या नावात यो आहे ना, सु यो
सोया सोया.
Soya sauce. वा, शाबाश अजय, शाबाश, गेला चौका. ओ हा, असला लय खराब बॉल अटकला रे. अशा तऱ्हेने मॅच आम्ही हारलेलो आहे, बेकार. भाई, आमचे मित्राच्या घरी आलोय, पोलीस भरती झालाय पहिल्याच अटेम्प्टमध्ये. फुल राडा आहे आज, सगळी पोरं आलेत त्याचा सत्कार करायला.
त्याला अजून आम्ही सांगितलेलं नाही आम्ही येतोय. बसलेले घरात. ये ना, ये पुढे. पहिल्यापासून मला कोण फोन करतोय पुढे?
ही तो कुठं झोपलाय का आज?
ए बाबा, सकाळी हवेला कुठं होतास तिकडे शापूरला?
झोपलाय का?
तू नको. अरे सचिन, मी बघितलं तू.
हो, सगळे पोरा फुल तयारीत आहे. त्याला मित्राला माहित नाही अजून. आयला फटाका बिटाका जोरात राडा आहे आज. आमचा भाई पहिल्याच आटममध्ये पोलीस झालाय.
भाई, मेन पोलीस झालेला आहे, त्याच्यासाठी एवढं सेलिब्रेशन चालली आहे, बाकी काय नाही.
ही अशी पोरं आहेत आमची, सुखा दुःखात सगळीकडं. गुलाल बिलाल फुल तयारी देव बा.
ए थांब रे, संख्या आधी गुलाल लाव, नंतर लाव.
थांब ना. अरे लाव ना माल.
ए नको ना, थांब ना, ए, तो नंतर लाव ना. ते वरती जाईल तोय.
इकडं पोरा रडायला लागली. हा हा, सुयोग घे, वाट वाट. हा.
ये घे. कसा होता माहिती आहे ना?
भाऊ पोलीस झाला.
अरे
वडील.
ब्लॉगर तुम्हाला पण घ्या.
काय झालं, एवढं लागलं ना, आता टाकायला आलं ना पलतोस.
तर आपला भाऊ झालाय पोलीस भरती पहिल्याच अटेम्प्टमध्ये आणि फुल ऑन राडा आहे. तुम्ही सेलिब्रेशन तर बघितला आहे. आणि आता आम्ही आलोय पार्टीला. सगळ्या पोरांनी आपल्या पार्टी अरेंज केल्या भावाच्या या सिलेक्शनसाठी. हे बघा, इकडं बसला चिवडा का जेवण बनवायला घेतलाय. हा बिचारा, म्हणजे किती त्याचं ते प्रेम होतू चाललंय. चार्जिंगला लावून चॅटिंग करतोय.
भावेश बंडे येतोय, भावेश बंडे.
कोण येतो? बेकार येतो, बेकार. भावेश म्हणून बेकार. बाई भरतीत आलाय तर ताट घेऊन बसलाय चिवड्याचा, कोणाला देत नाही. आणि हा आमचा दुसरा भावी पोलीस.
आणि संकेत शेटनी घेतलाय चिकन मॅरिनेशन करायला.
अरे दोन्ही अल्बम सेंड केले.
मीठ टाकतोय का? हा, भरपूर टाक.
भरपूर टाक.
आलंच ना रे.
काय बिर्याणी बनवून घेतले का रे?
ते लागेल थोडासा मीठ.
बघ बरं.
हे फ्राय का रे?
हा, फ्रायसाठी.
आणि मग भाजीसाठी?
भाजीसाठी हे काय?
बघू बघू, हात हात काढ ना. आई शपथ, एकच नंबर ना.
200 पाठव तेवढे. हा? 200.
तुला मी फेमस करणार ब्लॉग मध्ये.
200 पाठव, 200.
आणि हा आपला मित्र पोलीस झाला. यो बघ, याची पार्टी. हाय कर मित्रा. हा.
रोजला बोला ना, भात जरा टाकेल पटकन.
भात बनवलाय. आला ग बाई, आला ग.
हे डोंगर आहे आलता ना.
अशीच साल्टी काढले ना पोलीस होण्यासाठी.
सचिन, अरे काय करतो काय?
अरे एक दिवसात सगळा आहे का? त्याला एक वर्ष लागला पोलीस.
आणि मेन पार्टीतच लाईट गेली, लाईट पण गेली आणि ज्याच्यासाठी पार्टी ठेवली तो पण गायब झाला.
मेलो तरी नाही सांगू शकत.
बॅटरी या फ्लॅशच्या उजेडात कोण भाजीपाला कापायला घेतलाय. हे मयूरचा भलताच काहीतरी चाललाय, याच्या त्याच्या साड्या लावतोय.
इमॅजिन पण नाही करू शकत.
विचार पण नाही करू, जाऊ दे, विचार पण नाही. तुम्हाला सांगा असलं सांग.
भाईने इकडं मस्तपैकी चिकन फ्राय करायला घेतलाय ना. सोन्या शेटने मस्त बाता लावल्यात आणि तो मथुर बाजूला बसलाय बघ कसा. ओ.
मथुर इथून ससा गेला मग अशी.
हा, तू बोल पुढं.
थांब.
थांब एक मिनिट.
बघू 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 कशी ग्रेव्ही बनवली.
ऐसा ग्रेव्ही लागतो.
संकेत शेट ऑन फायर आहे.
टरक ऑन आहे ना?
कोणी टरक आहे का? टरक टरक ए टरक.
कोण तर?
घ्या ना, पकड त्याच पकड, बाहेर टाकू दे. तो पकड, तो पडेल.
बेकार बेकार एकदम. संकेत, शिकलास कुठे रे तू एवढा?
हॉटेल मॅनेजमेंट केले बाबा मी एक वर्ष.
हॉटेल मॅनेजमेंट केलं का? म्हणजे त्या वेटरांचं काम?
नाही नाही, कुकिंगचं काम.
कुकिंगचं काम.
प्रोफेशनल. हे दाखव Tejas, हे दाखव भाई, इसको देख खाली तो कैसा हुआ है.
सुपर ना भाई. हो ए, बघू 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 कशी बनवले कोशिंबीर. बाबा बेकार, सजावट पण सगळा आहे भाईचा विषयच बेकार आहे हे.
अरे ना, कॅमेरा दाखव.
हा, खाऊ नका.
आणि सम्य दादा पण आलाय.
होय बावड्या, ठेव ठेव, कॅमेरा चालू आहे भोसडीच्या, ठेव. अरे भावड्याने एक पीस चोरलेला, पकडला पटकन.
सगळ्यांना बसायचंय.
बावड्या, प्रूफ आहे याच्यात.
कॅमेरा समेला आलाय तिकडे.
नाही नाही, प्रूफ आहे.
समेला आलाय.
चलो ना, शेजवान लाव ना बाहेर.
हे प्रथम पापड ताला आम्ही खाऊन घेतो. आणि इकडं पडदा फाश करून टाकला या फ्राय चिकनचा.
अडकाच भेटलाय.
तू साला घरी दारी सारखाच, घरी पण बोलतो पावशेर मटण लागतं एकट्याला, नाही तर मग बोलतो हाडात आल्यात.
पेढ आणलं कोणी?
काय चला बावड्या.
मयूर, भाताच्या ऐवजी त्याच खा ना.
दे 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 काका.
शिपला शॉट.
अकॅडमी.
होय.
अंधारातला बॅट्समॅन.
काय ठेवू तुला?
नरम पीस.
चमचा भाजीत टाकतो.
त्याच्यात पण ना कच्चा कच्चा इकडे तिला ठेवून.
तो पण चमचा कशा टाकला त्यांनी? गप ना, आता झाला ना संपला विषय. आई
होतो ह्योच असाच.
नाही, तो इकडे दुसरा चमचा आहे, तो घेऊन ये जा.
अरे वाघे वाघे, काय फालतूगिरी चालू आहे रे तुझी?
तिकडे एक एक वाडी संपली.
हे त्याच्या हे घे ना, हे बघ कसं आहे.
घेतला घेतला हे काय?
हा, दे ना.
तिकडे एक वाडी संपली, इकडे रश्याचा पत्ता नाही.
बावड्या, भेटेल भेटेल.
मयूर बिचारा पापडाशी जेवतोय. रशियन आहे.
गुलाबी गुलाबी आहे ना.
Russian salad.
बनवले.
त्याला सवय आहे ना ती.
त्याला नको, त्याला नको. सोन्या, थायलंड नाही, ड्रीमलँड.
थायलंड बोलतो ड्रीमलँड यो. अशा प्रकारे आपली पार्टी झालेली आहे. आमचं जेवण झालं आहे, बाकी जेवत बसले आहेत. बोललो आता आपण लवकरच कल्टी मारू, नाही तर भांडी येतील आपल्या वाटेला, भांडी घासायला लागतील. म्हणून मी निघतो, तुम्ही निघा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत Tejas wage vlog चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much.